थोर नाटककार साहित्यिक राम गणेश गडकरी यांना 103व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. गणेश वाचनालय, गडकरी युवा मंच, गडकरी स्मृती निलयम, राम गणेश गडकरी कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय आदींचे पदाधिकारी, राम गणेश गडकरी संघर्ष समिती आणि विद्यार्थ्यांसह अनेक गडकरी प्रेमींचा उत्स्फूर्त सहभाग होता. सिने अभिनेते समीर दंडाळे, रंगकर्मी सोनाली सोनेकर आदींचा सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. थोर नाटककार, साहित्यिक, भाषाप्रभू आणि शेक्सपियर उपाधीने नावाजलेले कैलासवासी राम गणेश गडकरी यांचा वारसा जपणाऱ्या सर्व संस्था कोविड-19च्या वाढत्या संसर्गामुळे सकाळी 9 वाजल्यापासून त्यांच्या निवासस्थानी, समाधीस्थळी, पुतळा आणि गणेश वाचनालय येथे पोहोचून राम गणेश गडकरी यांना त्यांच्या स्मृतीस अभिवादन करीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
कैलासवासी राम गणेश गडकरी हे फार मोठे लेखक, साहित्यिक, नाटककार व कवी हे असं त्यांचं फार मोठं व्यक्तिमत्व होतं मराठी भाषेत. आणि त्यांचे जरी नवसारीला जन्म झाला असेल, गुजरातमध्ये नवसारी या गावात त्यांचा जन्म झाला, परंतु त्यांची कर्मभूमी आहे हे सावनेर राहिली आहे. सावनेरमध्येही त्यांचा स्वर्गवास झाला आणि फार कमी वयात त्यांचा स्वर्गवास झालं आहे. आणि या कमी कालावधीत त्यांनी जे आहे आपलं विशेष करून प्रेमसन्यास आहे, राजसन्यास आहे, एकच प्याला आहे अशी नाटकेसुद्धा लिहिली आहे. आजच्या काळात ते नाटके जिवंत वाटतात. प्रत्येक लेखक असो किंवा कवी असो किंवा एक साधारण व्यक्ती असेल तरी त्याला त्यामध्ये रुची निर्माण होते. तर अशा या महान कवी, लेखक आणि साहित्यकाराला आम्ही आमच्या गणेश वाचनालयाकडून दरवर्षी श्रद्धांजली वाहतो. आज आम्ही सर्व लोक इथं त्यांच्या समाधीस्थळी येऊन आम्ही श्रद्धांजली वाहण्याकरता आलेलो आहोत. आणि आमच्याकडून आम्ही गणेश वाचनालयाकडून व आमच्या कार्यकारिणी सदस्य सर्व लोकांकडून आम्ही श्रद्धांजली वाहतो.
Thank you. आपल्यासोबत
खरं म्हणजे असं आहे की मी स्वतः आपल्या सावनेरकरांना सगळ्यांना फार नशीबवान समजतो, कारण राम गणेश गडकरींसारखा थोर नाटककार, कवी, साहित्यिक साऱ्या महाराष्ट्रात आणि आता तर असं झालं आहे की त्यांचे पुष्कळसे चाहते परदेशातसुद्धा ठिकठिकाणी सेटल झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची स्मृती तिथेही जागृत आहे. आपल्या सावनेरच्या हिशोबाने बोलायचं म्हणजे आपल्या सावनेर गावाचं वास्तविक लहानसं खेडं, पण महाराष्ट्रात आणि आता तर प्रत्येक म्हणजे परराष्ट्र परकीय देशांमध्ये सुद्धा त्यांचे चाहते पुष्कळ झाल्यामुळे सगळीकडे सावनेरचं नावही गडकऱ्यांनी अजरामर करून दिलं आहे. आता थोडंसं यांच्या कामाच्या दृष्टीने वाचनालय याचंही महत्त्व पुष्कळ आहे, कारण आपल्या सगळ्या युवा मित्रमैत्रिणींनी वाचन केलं पाहिजे हा प्रचार चालू आहे, व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण या ठिकाणी ही सार्वजनिक वाचनालय सुरू केलं. पण शासकीय अडचणीमुळे किंवा वाचनालयाच्या तर्फे ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मी आता आमचे मित्र ॲडव्होकेट बरेठिया यांना रिक्वेस्ट केली आहे की आपल्यातर्फे वाचनातर्फे रिपोर्ट करणं अमुक धमुक काही अडचणी असतील तर त्या आपल्यातर्फे आधी क्लिअर करा आणि त्याच्यानंतर ग्रँट सुरू होईल आणि ग्रँट सुरू झाली की आपण आपलं हे सध्याचं बी टाईप असलेलं वाचनालय हे ए टाईपमध्ये करू आणि त्याला नाहीतरी आपण राम गणेश गडकरी वाचनालय संबोध करतो, त्याला पण याला हे गडकऱ्यांचं नाव देऊ.
पाठपुरावा केला.
म्हणजे साहित्यिक क्षेत्रातसुद्धा आपण राम गणेश गडकऱ्यांना खरी श्रद्धांजली वाहिली याचं श्रेय आपल्या सावनेरकरांना मिळेल. आपल्या गावाचं नाव उंचवणाऱ्यासाठी आपण तेवढं करणं आवश्यक आहे आणि ते करताना जो मला स्वतःला आनंद होईल, सगळ्यांना आनंद होईल अशीच कृती आपण करूया असं मी वाचनालयातर्फे आश्वासन देतो आणि ते काम मी जगलो वाचलो तोपर्यंत सतत करण्याचा पाठपुरावा मी करीत राहील.
नाही, नक्कीच होईल. एक वेळ आपण जे ध्येय समोर नेणारे आणि राम गणेश गडकरी यांच्या स्मृतीची सावनेर शहरामध्ये सगळ्या लोकांना जाण व्हावी असे ॲडव्होकेट श्रीकांत पांडे. सर, आपण बघून राहिलेलो आहोत की कोणी लेखक साहित्यिक जो असतो तो त्याला त्रिकालाबाधी सत्य असे त्यांनी नाटक आणि रचना केलेले आहे. त्या संदर्भात आजही त्या आपल्याला असं वाटतं की आजच्याच घडीला लिहिलेले आहे.
बरोबर. आजही त्यांचं साहित्य प्रासंगिक आहे. त्यांनी जे वेगवेगळे विषय हाताळले, ज्या प्रकारे विनोद हाताळला, एकच प्यालासारखं अजरामर नाटक लिहिलं, तर तो खरोखरच आपल्या भारताचा शेक्सपियर म्हणण्या इतपत त्यांची उंची होती, याच्यात काही वादच नाही. दुर्दैवाने फार लहान वयात त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांची जी कृती आहे ती अजरामर आहे. यावेळी मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी एक अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाची सारख्या माणसाची जर आज आपणच फक्त इतके 10 लोक जर दखल घेत आहोत आणि तिथे ही प्रकर्षाने जाणवणारी बाब ही आहे की शासन या प्रयत्नाला कमी पडते. आता एवढी मोठी नाट्य परिषद आहे, नाट्य परिषद <clears throat> आता हे एक महान नाटककार म्हणून यांची ओळख होती राम गणेश गडकरी यांची, तर नाट्य परिषद जी आहे महाराष्ट्राची त्यांनीसुद्धा काहीतरी दखल घेऊन दरवर्षी आजच्या दिवशी तरी इथे सावनेरला जिथे त्यांनी शेवटचा श्वास घेतला तिथे येऊन त्यांनी काहीतरी कार्यक्रम करायचा, चार लोकांना सहभागी करून घ्यायचं. असं आहे की माणूस जिवंत असतो तोपर्यंत त्याच्या त्याच्या गुणामुळे तो समाजात ओळखला जातो. त्याच्या मृत्यूनंतर मग काळाने हळूहळू त्याची आठवण पुसट होऊन जाते. पण असे जे व्यक्तिमत्व राहतात नाटककारसारखे, गडकरी साहेबांसारखे, तर यांची ओळख बरेच वर्ष चालते. कशामुळे? तर त्यांनी केलेल्या कृतीमुळे. पण शेवटी जर तुम्ही यांच्या कृतीला, त्यांच्या स्मृतीला उजाळा दिला नाही तर ती हळूहळू <clears throat> आपल्या विस्मरणात जायला सुरुवात होईल. मला तर ही भीती आहे की पुढची पिढी शेवटी विचारेल की राम गणेश गडकरी कोण होते. तर त्यांची आठवण जिवंत ठेवण्यासाठी, ती जागृत ठेवण्यासाठी
शासनाने कुठेतरी
कैलासवासी राम गणेश गडकरी यांच्या 103व्या पुण्यतिथीनिमित्त पुरातत्व विभाग नागपूरद्वारे गडकरी निवासस्थानाला सुंदर अशी पुष्पमाला आणि विद्युत रोषणाईने तर नगरपालिका सावनेरद्वारे समाधीस्थळ व पुतळ्याची आकर्षक सजावट केली होती, हे विशेष.
खरंच दुःख होतं, अतिशय दुःख होतं. कारण आपलं सगळ्या लोकांचं बालपण, जास्तीत जास्त लोकांचं बालपण सावनेरला गेलं आहे. आणि आम्ही लहान असताना आम्हाला नेहमी असं सांगायचं की बुवा हे यांचं घर आहे आणि त्यावेळेस सगळ्यांना माहीत होतं. आता जसं जसा कालावधी जातो तसं आपल्या सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे की त्यांचं नाव जे आहे ते विस्मृतीत जाऊन राहिलेलं आहे. राम गणेश गडकरी अवघ्या वयाच्या 34व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. आता आम्हाला शिकवायची की बुवा असाध्य आजाराने त्यांचा मृत्यू झाला, पण आता तो आजार असाध्य नाही आहे. तर मला दुःख वाटते की त्यावेळेस मेडिकल फॅसिलिटी, मेडिकल सायन्स एवढं समोर गेलं नव्हतं, नाही तर राम गणेश गडकरी बरेच वर्ष राहिले असते. वयाच्या 34 वर्षापर्यंत त्यांनी जे लिखाण केलेलं आहे, त्यांनी नाटकं लिहिली आहे, त्यांनी विनोदी लेख ते बाळक्रम नावाने लिहायचे, कविता लिहिलेली आहे, कविता ते गोविंदाग्रज या टोपण नावाने लिहायचे. आणि त्यांची एक कविता तर मला अजूनही आठवते, मी दहावीत असताना एक उदासीनता नावाची कविता होती, काही लोकांना माहिती असेल ते. त्या चार ओळी मी तुम्हाला सांगतो की त्या म्हणजे सुरुवातीच्या चार ओळी त्या अशा होत्या की कोठून येते काही कळेना, उदासीनता ही हृदयाला, काय बोचते तेच कळेना, हृदयाच्या अंतर्हृदयाला. या चार ओळी किती महत्त्व सांगून जातं हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. आणि विस्मृतीचं मी तुम्हाला सांगतो की मी एक वेळा युरोपला गेलेलो असताना आमच्या ऑस्ट्रेलिया एक कॉन्फरन्स होती, तर व्हिएन्नामध्ये मी गेलो होतो. तर तिथे एक कला संस्कृती केंद्र आपल्याकडे जसे आहेत तसे चांगले मोठे मोठे कला संस्कृती केंद्र तिथे आहेत. तिथे मी गेल्यानंतर त्यांना भेट दिली, तिथल्या मॅनेजरना भेटलो, तर मी त्यांना सांगितलं, बोले वेअर फ्रॉम you came, म्हटलं भारता इंडिया से आए है. तो आणि इंग्रजीमध्ये तो म्हणाला. तर त्यांनी सगळ्यात पहिले काय म्हटलं की yes, Ram Ganesh Gadkari is country. म्हणजे असं रेकग्निशन आपल्या भारताचं अजूनही कला संस्कृती म्हणजे दुसऱ्या देशात आहे. पण आपण आपल्या गावाच्या जवळ कुठे जाऊन विचारलं तर त्यांना माहीत नाही की राम गणेश गडकरी हे सावनेरचे आहे म्हणून.
नाही, पण या स्मृतीला जागवायकरिता आपल्याला अजून एक मोठी चळवळ उभारण्याची परिस्थिती.
बिलकुल. आणि ही चळवळ आपल्याला आपल्या गावापासून सुरू करावं लागेल. आपण जर प्रत्येक गोष्ट जर समजा म्हटलं की बाबा राजकीय मदतीतूनच व्हायला पाहिजे, तर ती उदासीनता आहे आणि ती अशक्य आहे.
नाही, ती तर उदासीनता आहे.
आपण त्यांची मदत जरूर घेऊ, ते मदतही करतील, पण त्यांना खूप ठिकाणी मदत करावं लागते, तर बऱ्याच वेळेस एखाद्या ठिकाणी त्यांना विस्मरण पडल्यासारखं होतं. तर आपण लोकांनी सुद्धा बराच प्रयत्न करून किंवा निधी जमा करून किंबहुना मी सुद्धा त्याच्यामध्ये तयार आहे आणि आपण सुद्धा याच्याकरता भरघोस प्रयत्न करायचे. असं काही खूप कठीण काम नाही आहे. आपण सर्व लोकांनी मोठे मोठे कामं चांगल्या तऱ्हेने उचललेले आहेत, ते यशस्वी झालेले आहेत. आणि
कुठेतरी राम गणेश गडकरी यांच्या नावाला उजाळा देण्याची एक मशाल आता हाती घेण्याची वेळ आलेली आहे.
एक्झॅक्टली, बिलकुल बरोबर आहे. आणि ती मशाल हाती घेऊन ते काम पूर्णत्वास नेणं हे सुद्धा आवश्यक आहे आणि आपल्या पिढीने हे काम करणं आवश्यक आहे, नाहीतर आपली जी समोरची जी पिढी आहे ते कदाचित हे सगळं विसरून जाईल, असं डॉक्टर कुलकर्णी साहेबांनी म्हटलंच आणि ते सत्य.
Thank you.
खूप छान वाटतं. मी आतापर्यंत फक्त ऐकलं होतं की सावनेरला आहे, पण कधी प्रत्यक्षात आलो नव्हतो. पण आज पहिल्यांदा आलो आणि खरंच बरं वाटलं, खूप छान वाटलं. त्यांचं पण मी एक नाटक एकच प्याला नाटक केलेलं आहे, त्यामध्ये मी पद्माकराची भूमिका केलेली आहे आणि त्यांचं लिखाण खरंच ग्रेट आहे. त्यांना महाराष्ट्राचं शेक्सपियर असं म्हणतात आणि मी फक्त ऐकलं होतं की ते घर आहे, पण आज पहिल्यांदा बघितलं, त्यामुळे खूप मन प्रसन्न झालं माझं.
आपण गडकऱ्यांचे नाटक करतो आहे, गडकऱ्यांच्या साहित्याचा आपण उपयोग घेत आहोत, उपभोग घेत आहोत, तर त्यांच्या नावाला उजाळा मिळण्याकरिता आपले काही प्रयत्न राहतील?
नक्की नक्की. माझं असं म्हणणं आहे की ज्या लोकांना एक आता मी बोलल्याप्रमाणे एकच प्याला या नाटकाचा प्रयोग आपण याच ठिकाणी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. मी त्यात येईल आणि आम्ही सगळं निशुल्क करण्याचा पूर्ण 100% मी हे करतो. मी माझ्याकडून सांगतो की आम्ही निशुल्क प्रयोग करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. पण टेक्निकल जे काय असं छोटं मोठं आपण ते बघूया, पण नक्की आजच्या पिढीला हे कळलं पाहिजे की गडकरी साहेबांचं कर्तृत्व किती मोठं होतं आणि त्यांच्या घरोघरापर्यंत हे नाव पोचलं पाहिजे, त्यांचे विचार पोचले पाहिजे.
त्यांचे विचार पोहोचले पाहिजे. आपल्यासोबत एक नाटक
आहे आणि मी तुम्हाला मिळून काम करताना बघत आहे, बोलताना एवढं सगळं बघत आहे, तर मला खूप चांगलं वाटलं. आणि काही म्हणजे मी मदत करायला पण मी तुम्हाला ऑलवेज रेडी राहील असं म्हणजे मी तुम्हाला म्हणते आहे. तर काही वाटलं
समजा सावनेरचे जे काही साहित्यिक लोक आहो, आम्ही लोक जे मिळून एक प्रयत्न करून राहिलेलो आहोत, याच्यामध्ये समजा एखाद्या वेळेला आम्हाला एखादं छोटंसं नाटक ठेवायला काम पडलं किंवा त्याच्यामध्ये एखादं पात्र करायला आपण आपणास आमंत्रित केलं तर आपण अवेलेबल राहाल?
हो, नक्कीच नक्कीच available.
Thank you.
Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.